भारतीय असल्याचा अभिमान बाळगणाऱ्या प्रत्येकाने राष्ट्रीय चिन्हांचा सन्मान राखणे गरजेचे आहे, असे जनतेचे मत आहे. गोवा पोलिसांनी वापरात नसलेली किंवा तुटलेली बॅरिकेड्स, ज्यावर अशोकस्तंभ छापलेले आहे, ती रस्त्याकडेला टाकून देणे हा राष्ट्रीय प्रतीकाचा अपमान असल्याची भावना व्यक्त करण्यात येत आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ याची दखल घेऊन योग्य ती काळजी घ्यावी, अशी मागणी होत आहे.
नमस्कार, पळोवणाऱ्यांक येवकार. आमी ह्या भारत भुंयचे नागरीक आसल्या कारणान आमकां आमच्या देशाच्या संविधान तशेंच देशाच्या व्हडविकायेन भरलेल्या मानचिन्हांचो अभिमान आसप स्वाभावीक आनी म्हत्वाचेंच आसूंक जाय. पूण आमच्या समोर दिसण्याक येता तें म्हटल्यार पोलीस खात्या मार्फत रस्त्या कडेन बेवारस जमनीर उडोवन सांडलेले हे येरादारी सांबाळपाचे बॅरिकेड्स. हांगा पळयात, हें मानचिन्ह आमच्या देशाच्या झेंड्या इतकेंच आमकां प्रिय आसूंक जाय. तेन्ना अशा तरेन हाचो अपमान घडोवंक जायना. संबंदीत खात्यान अशे मोडके तोडके बॅरिकेड्स निदान ह्या मानचिन्हांचो आदर करून वेवस्थीत रिता आपल्या नितळ गुदावान व्हरोन जमा करपाचे, ना की अशे अपमानीत बेवारस सांडपाचे. बरेच कश्ट करून ट्रेनींग घेवन मेळिल्ल्या सर्विसेचो फक्त पगार मेळोवपाक उपयोग करचो न्ही, तर आपल्या पदाचो आनी देशाच्या मानाचो विचार करप चड गरजेचें आसा. देव बरें करूं.